फरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. वक्त आने दे, बता देंगे तुझे आसमां, क्या बताए आज क्या हमारे दिल में है. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
व आम्ही पुन्हा आलोय या आशयाच्या भल्या मोठ्या बॅनरची चांगली चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीत माणमध्ये आमदार जयकुमार गोरेंनी चौकार मारलाय, तर देवेंद्र फडणवीस आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदावर विराजमान होण्याच्या तयारीत आहेत. याच पार्श्वभूमीवर दहिवडीत बॅनरबाजीची खास चर्चा सुरू आहे. यातही दहिवडीतील मुख्य चौकात आमदार गोरे आणि फडणवीस यांच्या फोटोसह असलेल्या व आम्ही पुन्हा आलोय या आशयाच्या भल्या मोठ्या बॅनरची चांगली चर्चा सुरू आहे. त्याला कारणही तसंच खास आहे. मुख्यमंत्री असताना गेल्या निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस यांचं मी पुन्हा येईन हे वाक्य चांगलंच गाजलं होतं. यावेळच्या निवडणुकीत गोरे आणि फडणवीस दोघेही पुन्हा विजयी झाले असल्यानं मी पुन्हा येईन या वाक्याला विशेष महत्त्व आलंय. त्यामुळे आम्ही पुन्हा आलोय या आशयाचा बॅनर आता सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.